अदृश्य राजकुमारी.
<laughs>
बेटा,
बाबा, बाबा. <laughs>
एकेकाळी एलोरिया नावाच्या राज्यात एलिन नावाची एक राजकुमारी राहत होती. मी कशी दिसते सांगा ना.
तू सुंदर दिसतेस.
हे तिचे आई वडील आहेत, पण
जर आपल्याला मुलगी असती तर ती तुझ्यासारखी असती.
तुम्हाला मुलगी आहे. प्लीज माझ्याकडे बघा. मी इथेच आहे.
एलिन एक राजकुमारी होती जिला सर्व विसरले होते. पण का हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडे मागे जावे लागेल. एलिन तिच्या आई-वडिलांच्या प्रेमाच्या छायेत वाढली होती, जे चैतन्यशील, आनंदी आणि उत्साही होते.
महाराज, तुम्ही दिलेले नवीन आदेश आम्हाला आवडले आहेत.
महाराज, ज्या प्रकारे तुम्ही त्या लोभी कर गोळा करणाऱ्यांना हाताळलत ते कमाल आहे.
आणि ही आमची मुलगी आहे.
ओ, हॅलो इला.
पण मी तर.
तिचं नाव एलिन आहे, इला नाही. ऑफकोर्स, मला माफ करा.
तुम्ही तिला शुभेच्छा नाही दिल्यात आणि आज हिचा वाढदिवस आहे, बरोबर ना माझी स्वीट एलिन?
ओह, बरोबर. आम्ही कसं विसरू शकतो? <laughs> वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
बरं महाराज, तुम्ही दिलेल्या आदेशाबद्दल.
जरी तिचे रत्नजडित मुकुट आणि कपडे चमकत असले तरी तिला अदृश्य असल्यासारखे वाटले, सभोवतालच्या जगापासून एकदम दूर.
<laughs>
राजकुमारी,
अंधारातून एक आकृती उदयास आली. मलाकर हा एक धूर्त जादूगार होता, ज्याने तिची कमजोरी ओळखली होती.
तू कोण आहेस?
माफ करा राजकुमारी, मला तुम्ही खूप दुःखी दिसत आहात.
माझं दुःख खूप वेगळं आहे.
मी सहमत नाही. एखाद्या राजकुमारीला कधी असं अदृश्य वाटू नये.
तुला काय म्हणायचंय?
तुमच्याकडे कुणाचेच लक्ष नाही. तुमचे सर्व प्रयत्न, सगळी स्वप्न दुर्लक्षित केली गेली.
त्याच्या शब्दांनी तिच्या मनातील भीती व्यक्त केली.
असं वाटतं की मी अदृश्य आहे. मला कुणीही पाहत नाही. कदाचित जर मी खरंच अदृश्य झाले तर त्यांना माझी काळजी वाटेल.
तुम्ही म्हणत असाल तर आपण ते करून पाहूया का?
तिने उत्तर देण्यापूर्वी मलाकरने आपला हात फिरवला आणि तिच्या भोवती दाट धुके पसरले.
तू हे काय करतोयस?
मी तुमची इच्छा पूर्ण करतोय, तुम्हाला अदृश्य करून.
घाबरून ती आत पळाली.
बाबा, आई, तुमचा विश्वास बसणार नाही, पण अरे, काय झालं?
तिने त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला पण स्पर्श करू शकली नाही.
डार्लिंग, आपण ही पार्टी का ठेवली होती?
आज आपली अॅनिव्हर्सरी होती का?
हे तुम्ही काय बोलताय? आज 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 माझा वाढदिवस आहे. आई, बाबा,
बघितलं, सगळे तुला आधीच विसरले आहे.
तू हे सगळं घडवून आणलंयस?
मी खरं तर तू माझ्या जादूच्या आधीपासूनच अदृश्य होतीस. मी फक्त तुला त्याची जाणीव करून दिली. <laughs>
मलाकर गायब झाला. अदृश्य राजकुमारीला पूर्णपणे एकटे वाटू लागले. दिवस जात राहिले. ती कितीही जोरात ओरडली, कितीही अश्रू ढाळले तरी तिच्याकडे कोणाचेच लक्ष गेले नाही. एलिनला तिच्या स्वतःच्या सामर्थ्यावर शंका येऊ लागली. तिची हिंमत खचू लागली आणि ती जादू मोडण्यात अपयशी ठरली.
मला पाहायची खरंच कुणालाही इच्छा नाही. ही जादू खरंच इतकी शक्तिशाली आहे की सगळे मला विसरलेत. आलं लक्षात. ती अनारा.
तुला मी आठवते का?
ई!
थांब, तू मला पाहू शकतेस का?
आणि ऐकूही शकते. हा, थांब, तू मला पाहू शकतेस?
एलिन, मी उडणाऱ्या घोड्यापासून ते बोलणाऱ्या कोंबड्यांपर्यंत सर्व काही पाहिले आहे. तू अदृश्य असली तरीही तुला ओळखणे फार कठीण नाही. अनारा ही त्या काळातील सर्वात लोकप्रिय जादूगरणी होती आणि ती एलोरियामध्ये राहत होती. पण विचित्र गोष्ट म्हणजे सगळे तिला विसरले होते. ही सर्व त्या मलाकरची करणी आहे.
तू ओळखतेस त्याला?
ही फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मी त्याच्या दुष्ट योजना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने मला अदृश्य केले आणि सर्वजण मला विसरले. मी माझी शक्ती गमावली. फक्त
फक्त
अनाराने प्राचीन जादूने चमकणारा काचेचा तुकडा बाहेर काढला. हा शॅडो मिररचा तुकडा आहे. अफाट शक्ती असलेला एक तुकडा. हा सर्व वाईट आणि नकारात्मक गोष्टी शोषून घेतो आणि आपण सर्वात जास्त घाबरणाऱ्या गोष्टींना समोर आणतो.
Shadow mirror?
तो कुजबुजणाऱ्या जंगलात आहे. हा तुकडा घे. याच्या मदतीने तू त्या मिररपर्यंत जाण्याचा मार्ग शोधू शकतेस आणि आपल्याला मुक्त करू शकतेस.
मी? तू का नाही जात पण?
मलाकरच्या जादूने मला ह्या पुतळ्यात बंदिस्त केले आहे. मी माझ्या शेवटच्या जादूने ते आणले आहे. ओह!
अनारा, नक्की काय झालंय?
मी तुला जितकी जादू देईन तितक्या वेगाने मी नाहीशी होईन.
नाही, मी जर नाही करू शकले तर? मला पुन्हा कुणी पाहूच शकलं नाही तर?
एलिन, मग तुझ्यातली खरी हिंमत त्यांना कधीच दिसणार नाही. पण जर तू प्रयत्न केलास तर त्यांना कदाचित एक राजकुमारी दिसेल जी तिच्या नावापेक्षा वरचढ आहे. अनाराच्या तिच्यावरील विश्वासामुळे एलिनमध्ये एक वेगळीच हिंमत निर्माण झाली आणि म्हणून ती तिच्या यात्रेला निघाली.
एलिनचा प्रवास सुरू झाला. कोणाच्याही लक्षात न येता तिने लवकरच कुजबुजणाऱ्या जंगलात प्रवेश केला. हे ठिकाण त्याच्या प्राचीन जादूसाठी आणि विचित्र गोष्टींसाठी प्रसिद्ध होते.
हे फक्त एक जंगल आहे. खूप सारी झाडं, मंत्र, कुजबूज आणि विचित्र झाडं.
ती जसजशी जंगलात खोलवर गेली तसतसे तिला तिच्या भोवती मंद हसणे आणि कुजबुजणे ऐकू येऊ लागले.
ओ, ते बघ, एक अदृश्य व्यक्ती.
आत्ता खरी मजा येणार आहे.
पर्या, कदाचित या मला मदत करू शकतील. पण यांना मी दिसते का? दिसतेस का?
दिसतेस.
ओह!
मदत? आणि तुला त्यात काय मजा आहे?
हां?
पर्या तिच्या भोवती थैमान घालत होत्या, ओरडत होत्या आणि तिच्या केसांना आणि कपड्यांना खेचत होत्या.
हे, मी इथून फक्त निघायचा प्रयत्न करते.
हिला तर जायचंय.
तू जितकी खोलवर जाशील तितके तुझ्यासाठी अवघड होईल.
मला नाही वाटत ती हे करू शकेल.
<laughs>
एलिन त्यांच्या खोडकर डिवचण्यापासून वाचण्यासाठी शक्य तितक्या वेगाने पळाली.
ओह, ओह, मला वाटलं होतं त्या पर्या चांगल्या असतील, पण त्या तर भयंकर होत्या.
तुला बांधून चंद्रावर पाठवण्या इतक्या भयंकर तर नक्कीच आहोत पोरी. एलिन अचानक चेटकिणींच्या घेऱ्यात सापडली होती. तिची भीती वाढली.
ही तीच आहे जिच्या मागे तो लागलाय.
तुम्ही इथे यायला नको होतं.
का? तो तिला इथे शोधू शकत नाही?
पण तो शोधेल. घाबरलेली एलिन आता गोंधळलेली होती, कारण या चेटकिणी तिला नुकसान पोहोचवणार नाही हे तिला समजले होते.
तो म्हणजे कोण? आणि थांबा, तुम्ही मला पाहू शकता?
<laughs> जादू एखाद्याची हिंमत लपवू शकत नाही, विशेषतः त्यांची ज्यांना त्यांचे लक्ष कुठे आहे हे माहीत आहे. एलिन या स्तुतीवर लाजली.
आणि त्याचं नाव मलाकर आहे. तू येणार आहेस हे त्याला माहितीये. हे तुझ्यासाठी इतकं सोपं नसणार आहे. याचा अर्थ काय आहे?
तुला लवकरच समजेल. त्याने आधीच सुरुवात केली आहे. सापळे, भ्रम, जादू. तो तुझी हिंमत तोडण्याचा प्रयत्न करेल. तू सावध राहिली नाहीस तर इथेच गोल गोल फिरत राहशील.
पण अजूनही काही बिघडलेलं नाही. तुझ्याकडे अजूनही अनाराची जादू आहे. तुम्ही अनाराला ओळखता?
<laughs> त्याचा योग्य वापर कर. जेव्हा तू अडचणीत सापडशील तेव्हा हाच त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग असू शकतो. एलिन आता सावध होती. तिने चेटकिणींचे त्यांच्या सल्ल्याबद्दल आभार मानले आणि ती पुढे निघाली. पुढे जात असताना तिला झाडे सरकल्यासारखी वाटली आणि तिच्यावर कुणी लक्ष ठेवून आहे असे वाटले.
मी इथे याआधी आले.
ती कितीही दूर गेली तरी ती नेहमी जंगलातील त्याच भागात फिरत होती.
मी तर गोल गोल फिरतेय.
<laughs> बिचारी हरवलेली राजकुमारी.
मेलकर,
तुला वाटलं की तुला शॅडो मिरर सापडेल?
एलिन अडखळली आणि कुठे जावे हे तिला समजत नव्हते.
मी हे करू शकते.
तू साध्या एका जंगलातून तुझा मार्ग शोधू शकत नाहीस. तू लोकांच्या मनात तुझी जागा सुद्धा बनवू शकली नाहीस.
हताश होऊन तिने डोळे मिटले आणि अनाराच्या शेवटच्या जादूवर आपली सर्व शक्ती केंद्रित केली.
अनारा, प्लीज मला मदत कर.
तो तुकडा तेजस्वी प्रकाशाने चमकू लागला आणि काळोख्या जादुई जंगलातून एक किरण चमकला. जादूने तिला मार्गदर्शन केले आणि तिला रस्ता दाखवला. तिच्यासमोर जंगल विभागले गेले. समोरच सरोवराच्या मध्यभागी असलेला शॅडो मिरर प्रकट झाला.
मला सापडलं.
अनाराची जादू पूर्णपणे संपुष्टात आल्याने तो छोटा आरशाचा तुकडा तुटला.
अनारा!
तिने आरशाकडे पाहिले आणि सावधपणे तो काळोखात असलेला गढूळ पाण्याचा तलाव पार केला. मलाकर प्रकट झाला आणि हसू लागला.
<laughs> तर अदृश्य राजकुमारीला असं वाटतं की ती मला हरवू शकते. हा,
त्याने त्याच्या हाताच्या चलाखीने तिच्या सभोवताली भ्रमाचे ढग पसरवले. तिचे कुटुंब, तिचे मित्र यांचे उदासीन पडलेले चेहरे तिच्या समोर दिसू लागले.
बघ त्यांच्याकडे, त्यांनी तुझी कधीच पर्वा केली नाही. तू नेहमी त्यांच्यासाठी एक अदृश्य चेहरा होतीस.
नाही, हे खरं नाहीये.
त्यांचा तुझ्यावर विश्वास आहे असं तुला वाटतं? हा शाप तोडण्याची ताकद तुझ्यात नाही.
मी खूप ताकदवर आहे.
मग सिद्ध कर. आरसा तुला फक्त सत्य दाखवेल, म्हणजे तू नेहमीच अदृश्य राहशील.
एलिनने डोळे बंद केले आणि सर्व गोष्टी आठवण्याचा प्रयत्न केला. आरशाच्या तुकड्याचा प्रकाश, अनाराचा तिच्यावर असलेला विश्वास, जादूगारांनी तिला केलेली मदत आणि माझी लाडकी एलिन,
एलिन,
एक राजकुमारी जी तिच्या नावापेक्षा वरचढ आहे.
मी एकटी नाहीये. मला कुणीही विसरलेलं नाही. त्यांना माझी काळजी आहे आणि मलाही त्यांची काळजी आहे.
हिमतीने भरभरून तिने डोळे उघडले. त्यात विरोधाची झगझगती आग दिसत होती. तिने आरशाकडे धावत जाऊन तो उचलला. मलाकरला मोठा धक्का बसला.
आता मला फक्त काहीही करून याला तोडायचंय.
हे तोडणार, आणि तीही तुझ्यासारखी भित्री मुलगी.
ओ,
मी अनेक वर्षांपासून अनेकांना अदृश्य केलं आहे. प्रत्येक अदृश्य केलेल्या व्यक्तीमुळे मी अधिक शक्तिशाली झालो.
ओह!
मी एका बावळट राजकुमारीला माझ्या मार्गात अडथळा निर्माण करू देणार नाही.
मलाकरने तिच्यावर काळ्या जादूने जोरदार हमला केला, परंतु एलिनने वेगाने आरसा वर केला.
नाही.
आरशाने त्याची शक्ती शोषून घेतली, पण तो त्यातील वाईट शक्ती रोखून ठेवू शकला नाही.
हे काय होतंय? आ!
नाही. अरे नाही, नाही.
हे संपलंय. हं?
चमकणाऱ्या आकृत्या तिच्यासमोर प्रकट झाल्या.
कोण? ओह! मी तुला ओळखते आणि तुला सुद्धा. पण
आम्ही दुष्ट जादूगाराच्या जादूचे बळी आहोत, पण तू आम्हाला मुक्त केलंस राजकुमारी.
आता आम्ही आमच्या राज्यात जाऊ शकतो. Thank you.
मलाकरच्या भयंकर जादूचा परिणाम नाहीसा झाला होता. एलिन इतरांना घेऊन आपल्या घरी परत आली. राजकुमारी एलिन, तू करून दाखवलंस. तू तुझ्या भीतीचा सामना केला आणि जिंकलीस.
मी करून दाखवलं. खरंच ना?
तू सर्वांना मुक्त केलंस. मला माहीत होतं तू हे करशील.
एलिन,
ओ एलिन! तिचे आई आणि वडील तिच्याकडे धावत आले. त्यांनी तिला मिठीत घेतले. आम्हाला वाटलं की आम्ही तुला कायमचं गमावलं.
आम्ही आमच्या लाडक्या मुलीला कसे विसरू शकतो?
मी खूप घाबरले होते. मला वाटलंच नव्हतं की कुणाला माझी इतकी आठवण येईल.
ओ एलिन, माझ्या बाळा, लक्षात ठेव, तू नेहमीच आमच्यासाठी प्रिय आहेस.
मला ते आता कळलंय.
अखेर सर्वात मोठी ताकद शॅडो मिरर किंवा त्या जादूमध्ये नव्हतीच. ती ताकद म्हणजे एलिनने दाखवलेली हिंमत होती. अंधार तिला अडकवू शकला नाही, कारण तिने तिचा प्रकाश शोधला होता. ती तिच्या राज्यात परत आली, अदृश्य राजकुमारी म्हणून नव्हे, तर नायक म्हणून, जिने तिचे सत्य स्वीकारले आणि पुन्हा एकदा दृश्यमान झाली.